राज्याचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला आम्ही चहापानाचा कार्यक्रम ठेवला होता आणि विरोधी पक्षाला निमंत्रित केलं होतं. नेहमीप्रमाणेच विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि सात पानी पत्र आम्हाला दिलं आहे. यातले मधले चार पानं बहुधा आम्ही यापूर्वी दिलेल्या पत्रातलेच आहेत. त्यातल्या अक्षरांमध्ये काही फार फेरफार नाही आहे, शब्दांमध्ये काही फेरबदल नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे पत्र देताना विरोधी पक्षाला या गोष्टीची विस्मृती झाली की ते दीड महिन्यापूर्वी सत्तेत होते. पण काही हरकत नाही. मला असं वाटतं की माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात जे मंत्रिमंडळ आज या ठिकाणी कार्यरत आहे त्या मंत्रिमंडळावर विरोधी पक्षाचाही विशेष विश्वास दिसतो. त्यामुळे जे जे त्यांनी केलं नाही त्या सर्व अपेक्षा त्यांनी आमच्याकडनं व्यक्त केल्या आहेत. मी विरोधी पक्षनेत्यांना आश्वस्त करू इच्छितो की आमचं शिवसेना भाजप युतीचं सरकार त्यांच्या या सर्व अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करेल. खरं म्हणजे आज मला आश्चर्य वाटलं की आमच्या सरकारला ते असं म्हणाले की हे बेईमानीनं आलेलं सरकार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी एकत्रित युती म्हणून मतं मागितली होती असे दोन पक्ष शिवसेना आणि भाजप एकत्रित येऊन हे सरकार तयार झालं आहे. महाविकास आघाडीचं सरकार हे बेईमानीचं सरकार होतं, कारण केवळ आमच्याच नाही तर जनतेच्या मॅन्डेटला सुरा खुपसून ते सरकार त्या ठिकाणी आलं होतं आणि बत्तीस दिवस त्या सरकारमध्येही मंत्रिमंडळ विस्तार नव्हता.
त्याही सरकारमध्ये तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला विस्तार झाल्यानंतर खाते वाटप हे पाच जानेवारी दोन हजार वीसला झालं. त्यामुळे जसं सुधीर भाऊ नेहमी सांगतात की गजनीची लागण ही कुठेतरी विरोधी पक्षाला झालेली दिसते आहे, पण त्याची आठवण आम्ही निश्चितपणे करू. आणि आमच्या सरकारची चिंता करण्यापेक्षा त्यांनी विरोधकाच्या एकजुटीची चिंता केली पाहिजे, कारण नुकतेच ते विरोधात गेल्यानंतर तीन पक्षांच्या तीन दिशा पाहायला मिळत आहेत आणि विरोधी पक्षनेता आम्हाला न विचारता केला, याच्यावर काँग्रेसने ऑलरेडी ऑब्जेक्शन घेतलं आहे, हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी निश्चितपणे बघितलेलं आहे. खरं तर मला असं वाटतं की साहेबांचा फोन झाला की सुरू करतो. खरं म्हणजे केवळ शेहेचाळीस दिवसांमध्ये लोकांना फरक दिसतोय, सर्वसामान्यांचं सरकार आल्यासारखं वाटतंय. इथेही पाय ठेवायला जागा नाही, नाहीतर मंत्रालय रिकामं होतं, सह्याद्री रिकामं होतं, मंत्र्यांचे बगले रिकामे होते. आता कुठेही पाय ठेवायला देखील जागा नाही, ही अवस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. विशेषतः जी काही नैसर्गिक आपत्ती आहे त्या आपत्तीमध्ये सरकार लोकांपर्यंत गेलाय. माननीय मुख्यमंत्री गेले आहेत, मी गेलो आहे, सगळे लोक आमचे हे मैदानात आहे. आणि आज जे काही विरोधी पक्षनेते म्हणाले की आम्हीच मदत जास्ती केली होती, मुख्यमंत्री महोदय त्याही संदर्भात आपल्याला माहिती देतील, म्हणजे मग कोणी किती मदत केली हे लक्षात येईल. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, मागच्याही काळामध्ये मी स्वतः सभागृहात बोलून दाखवलं होतं, कुठल्याही नैसर्गिक आपत्तीत मागच्या सरकारनं घोषित केलेली मदत आणि मिळालेली मदत याच्यामध्ये किमान नऊ महिन्याचं अंतर होतं. नऊ महिन्याचं, नऊ नऊ महिने शेतकऱ्यांना मागच्या सरकारने, महाविकास आघाडीच्या सरकारने मदत केली नाही. आमच्या सरकारने तात्काळ मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भातले निर्णय घेतले आणि मला विश्वास आहे की पुरवणी मागण्या मंजूर झाल्याबरोबर या संदर्भातलं जे काही वाटप आहे ते देखील आम्ही सुरू करू. खरं तर आम्हाला त्याला पुरवणी मागण्यांची आवश्यकता नाही आहे, आम्ही ते थेट एस डी आर एफमधनं देऊ शकतो, पण जवळजवळ पंच्याण्णव टक्के आमचे पंचनामे पूर्ण झाले आहेत, पाच टक्के पंचनामे काही ठिकाणी तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी काही तक्रारी केल्या आहेत की आमच्याकडचे पंचनामे योग्य झाले नाही आहेत, त्यामुळे त्याची सुधारणा करायला सांगितलं आहे. आणि म्हणून लवकरच थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रुपये जर वाटून टाकले तर त्याचं पुनरावलोकन करावंच लागेल, कारण ते कसे खर्च होतील हेही आपल्याला माहिती आहे, त्याचा काय परिणाम होईल हेही आपल्याला माहिती आहे आणि त्याचा बजेटवर काय परिणाम होईल हेही आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून हे पुनरावलोकन आम्ही करतो आणि जिथे आवश्यक आहे तात्काळ मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यता दिली. त्यामुळे कुठल्या पक्षाचं सरकार होतं, कोणाचं सरकार होतं याचा विचार न करता जे जनतेच्या हिताचं आहे त्या जनतेच्या हिताच्या सगळ्या गोष्टी या या ठिकाणी हे सरकार पूर्ण करते. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या पत्रकार परिषदेला या ठिकाणी संबोधित करावं.
एक मिनिट, पुनरावलोकन केल्यानंतर ते जे काही तुमच्या लक्षात येईल ते तुम्ही सांगाल का नंतर जाहीर करणार का तुम्ही?
नाही, आधी आधी होऊ द्या ना. हा, जरूर करू, जरूर सांगू.
आजच्या म्हणजे उद्याच्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, सगळ्यात आधी म्हणजे आपलं मी स्वागत सगळ्यांचं करतो. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यावर्षी एकही तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती नसण्याचा हा दुर्मिळ योग आहे असं तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे निसर्गाने आम्हाला, आमच्या सरकारला, नवीन सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. आणि त्याचबरोबर आज विरोधी पक्षनेत्यांनी देखील या ठिकाणी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये बरेचसे मुद्दे आपल्यासमोर उपस्थित केलेत. बहिष्काराचे पत्र देखील आम्हाला त्यांनी दिले की सात आठ पानाचं आहे, आम्हाला वाटलं अंतिम आठवडा प्रस्ताव आहे काय, तर आमचं सरकार तर दीडच महिने झालेत, तर तरी असू द्या, विरोधी पक्ष विरोधी पक्षाचं काम करत असतो. आणि चाळीस दिवसामध्ये आम्ही जवळपास साडेसातशे निर्णय घेतले म्हणून अजितदादांनी म्हटलं आहे साडेसातशे निर्णय. धर्मवीर सिनेमाचा देखील त्यांनी उल्लेख केला. एकनाथ कोठे आहे केला ना मगाशी त्यांनी, तर नक्कीच कुठे आहे म्हणजे मी माझ्या जागेवरच आहे. आणि खऱ्या अर्थाने दीड महिन्यामध्ये आम्ही जे काही निर्णय घेतले हे निर्णय देखील आपल्याला या ठिकाणी म्हणजे हे निर्णय घ्यायला देखील खंबीरपणे उभं राहावं लागतं. त्यामुळे ते निर्णय देखील आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मदतीचा पन्नास हजार रुपयाचा निर्णय असू द्या, जो निर्णय घेतला पण त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्याचबरोबर जे अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे त्या बाबतीत देखील दादांनी विरोधी पक्षनेत्यांनी मगाशी सांगितलं की म मदत मिळाली नाही, आम्ही एवढी मदत दिली, आम्ही तिप्पट मदत दिली, परंतु माझ्याकडे संपूर्ण या ठिकाणी आपल्यालाही माहीत आहे की जे नुकसान झालं, ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस मी आणि उपमुख्यमंत्री महोदय स्वतः गडचिरोलीला गेलो, अगदी महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर, आणि पर भरपूर पाऊस पडत होता. हेलिकॉप्टरच्या पायलटनी सांगितलं हेलिकॉप्टर उडणार नाही, पण आम्ही तिथून माघारी नाही आलो, रोड गडचिरोलीला पोचलो आणि तिथे जी काही मदत करायच्या सूचना होत्या त्या केल्या, आढावा बैठक घेतली. विरोधी पक्षनेते पण गेले, परंतु ते पूर ओसरल्यानंतर गेले, हे आपल्याला देखील माहीत आहे. गेले, बरं आहे, गेले पोच. आणि शेवटी शेतकऱ्यांसाठी जे जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण करणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आपण मोठे निर्णय घेतलेत. आता अतिवृष्टीमध्ये देखील जेव्हा आपण अगोदरच्या वेळेस पण दोन हजार वीस साली जी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस देखील दहा हजार रुपये प्रति हेक्टर म्हणजे ऑगस्ट दोन हजार वीस रोजी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टर जे एन डी आर एफचे नॉर्म्स होते त्याप्रमाणे दिले होते. त्यानंतर दोन हजार जुलै दोन हजार एकवीसमध्ये जिरायतीला दहा हजार रुपये प्रति हेक्टर दिले, परंतु आज आणि दोन हजार एकवीस ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील दहा हजार रुपये प्रति हेक्टर दिले होते. तेच आता आमच्या सरकारने तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर दिलेले आहेत, मग निर्णय घेतला आपण. त्याचबरोबर बागायती पिकं जी आहेत ती पंधरा हजार रुपये होते, आपण सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरचा निर्णय घेतलेला आहे.
त्याचबरोबर बहुवार्षिक जी पिकं आहेत त्यामध्ये पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी होते, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तो निर्णय आपण जवळपास छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर घेतलेला आहे. म्हणजे आणि ती दोन हेक्टरची जी मर्यादा होती आपण ती वाढवून तीन हेक्टर केलेली आहे. म्हणजे एक साधारण आपल्याला मी सांगू इच्छितो, जे पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर बहुवार्षिक जे फळबागांचे जे काही नुकसान आपण देत होतो ती दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती, पंचवीस दुने पन्नास हजार मिळाले असते, परंतु इथे छत्तीस हजार गुणिले तीन हेक्टर म्हणजे एक लाख आठ हजार रुपये, म्हणजे दुपटीपेक्षा आपण जास्तीची मदत या अतिवृष्टीतल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देतो आहोत. त्याचा देखील निर्णय घेतला, त्याचं वाटप जसं आता डी सी एम साहेब म्हणाले त्याप्रमाणे आपण करतो आहे. आणि एकंदरीत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही हे आमचं पहिल्यापासूनची जी काय भूमिका आहे ती आम्ही अतिवृष्टी तर म्हणजे नुकसान होऊच नाही, पण नुकसान झाल्यानंतर त्यांच्या मागं उभं राहणं हे सरकारचं कर्तव्य असतं, त्याप्रमाणे आपण त्यांच्या मागे उभे राहतो आहे. अजितदादांनी नंतर काही सांगितलं की स्थगिती खूप कामांना दिलेली आहे. आता बघा, स्थगिती केंद्रीय पथक पाठवलं नाही, केंद्रीय पथक पाठवण्याची विनंती केली नाही. केंद्रीय पथक एक ते चार ऑगस्ट रोजी आपल्या राज्यामध्ये पाहणी करून गेलेलं आहे, तो देखील त्यांनी मुद्दा मांडला, त्याचंही मी उत्तर या ठिकाणी देऊ इच्छितो. त्याचबरोबर त्यांनी जी काही स्थगितीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, स्थगितीच्या बाबतीत आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जी अत्यावश्यक कामं आहेत त्याला कुठली स्थगिती म्हणजे रद्द केलेली नाहीत. आता त्याच्यामध्ये जवळपास जी कामं अगदी घाई गडबडीमध्ये त्यांनी जे निर्णय घेतले, सरकार अल्पमतात आल्यानंतर आणि राज्यपाल महोदयांना पत्र दिल्यानंतर शेवटच्या दोन कॅबिनेटमध्ये तुम्हाला माहिती आहे किती जी आर काढले ते, जवळपास धडाधड शेकडो जी आर काढले, माझ्या माहितीप्रमाणे तीनशे चारशे जी आर काढले. आणि त्यामध्ये जे जसं डी सी एम साहेब म्हणाले की आपल्याकडे तरतूद एक रुपयाची आहे तर दहा रुपयाचा आपण त्या ठिकाणी निर्णय घेऊन या ठिकाणी आपल्याला तशा प्रकारचा निर्णय घेता येणार नाही. आणि म्हणून आम्ही देखील डी पी डी सीमध्ये जे वर्क ऑर्डर जी, जी कामं सुरू नाहीत ती रद्द केलेली नाहीत. जी घाई गडबडीमध्ये जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे, आणि एक तर आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री महोदयांनी राजीनामा दिल्यानंतर देखील काही ऑर्डर्स काढलेले आहेत. म्हणजे हे काय आम्ही था बघायचंच नाही, आढावा घ्यायचा नाही.
अशा परिस्थितीमध्ये जर निर्णय घेतले असतील, जलसंधारणामध्ये साडेपाच हजार कोटीचे निर्णय घेऊन मोकळे झाले, ते आम्ही काय रद्द नाही केले, त्याचा आढावा घेऊ. जे आवश्यक आहे ते आवश्यकतेनुसार त्याला प्राधान्य दिलं जाईल. कुठल्याही आकसापोटी आम्ही कुठलेही निर्णय, जसं पूर्वीच्या सरकारने त्या ठिकाणी काही निर्णय घेतले होते, अडीच वर्ष ज्या काही निर्णयाला स्थगिती देऊन टाकली होती पूर्वीच्या सरकारची, तसं आम्ही काही करणार नाही. आम्ही अडीच महिने देखील थांबलो नाही, आम्ही धडाधड निर्णय घेतले. त्यामुळे स्थगितीच्या बाबतीमध्ये मला वाटतं आणि अत्यावश्यक ज्या सेवा आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुठेही स्थगिती नाही, आमदारांच्या कामांना स्थगिती नाही, औषध खरेदी आहे त्याला स्थगिती नाही, आणि जे काही ज्या आवश्यकतेनुसार अनावश्यक कामांना जे काही कामाबाबतीत निर्णय घेतले त्या बाबतीमध्ये रितसर आढावा घेतला जाईल. आढावा घेऊनच आपण त्यामध्ये पुढे निर्णय घेऊ. आकसापोटी कुठल्याही परिस्थितीमध्ये आधीच्या सरकारने निर्णय घेतलेत म्हणून आम्ही ते रद्द करू असं कुठलंही नाही, आम्ही भूमिका आमची नाही आहे. त्यामुळे नक्कीच विरोधी पक्षनेत्यांनी देखील तो विश्वास ठेवावा. मगाशी देखील उपमुख्यमंत्री महोदय म्हणालेत की खूप लोकशाहीचा गळा घोटला, काय काय केलं, बेईमानीचं सरकार आहे, विश्वासघातकी सरकार आहे, सगळं आहे. आता जे काम अडीच वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं ते आम्ही अडीच वर्षानंतर केले दुरुस्ती त्याच्यामध्ये. कारण शेवटी लोकशाहीमध्ये एक तत्व असतात, भूमिका असते, विचार असतात, आणि आता जे सरकार जे स्थापन झालेलं आहे एका भूमिकेतून झालेलं आहे, बाळासाहेबांच्या भूमिकेतून त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. विश्वासघातकी, बेईमानी सरकार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जर जर आम्ही तसं केलं असतं आणि जर आमची भूमिका जनतेला पटली नसती तर आपण सांगा की राज्यभरामध्ये आज ज्या ज्या ठिकाणी आपले आमदार जात आहेत, मंत्री जात आहेत, त्यांना जनता भरभरून प्रतिसाद देते आहे. हे कशाचं द्योतक आहे? मी ज्या ज्या ठिकाणी जातो आहे त्या त्या ठिकाणी ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली जी भावना आहे, ते सर्वसामान्य माणसाच्या मनातलं जे सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आता अजितदादांना, विरोधी पक्षनेत्यांना तर ते त्रास होणारच आहे, कारण ते सरकार स्वतः तेच चालवत होते.
बरोबर आहे ना? त्यामुळे आता साहजिक आहे, परंतु मी त्याच्यावर काही जास्त बोलत नाही. आम्ही जे काय आपलं लोकशाहीमध्ये घटनेने, संविधानाने जो काय अधिकार दिला आहे, पन्नास आमदार ही काय छोटी मोठी गोष्ट नाही आहे. लोकसभेतले बारा खासदार ही छोटी घटना नाही आहे, ही ऐतिहासिक घटना आहे. यापूर्वी देखील मी यावर भाष्य केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं आज नक्कीच विरोधी पक्षांनी देखील चांगल्याला चांगलं म्हणण्याची आवश्यकता आहे आणि जे काही कुठे सरकार कुठं काही चुकीचं काम करत असेल तर नक्की सूचना करण्याचा त्यांना अधिकार आहे. या एवढंच मी या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
शिंदे साहेब, अतिवृष्टीचा अतिवृष्टीचा एक प्रश्न आहे.
त्यांनी एक एक मिनिट एक मिनिट आ नाही तुम्हाला ते थोडंसं मी सांगतो ना, त्यांनी काय ते
एनडीआरएफचे जे निकष आहेत ते कालबाह्य झालेले आहेत असं दादांनी सांगितलं मगाशी.
हां काल भैया
त्यांची मांडणी पूर्ण.
झालेले आहेत. एनडीआरएफचे जे निकष आहेत ते कालबाह्य झालेले आहेत.
नाही, एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे त्यांनी देखील मागच्या वेळेस नुकसान भरपाई दिली ना, निकष तेच होते, त्याच्यामध्ये सरकार शासनाकडून राज्य सरकारकडून थोडे वाढवून दिले, सहा हजार आठशेचे दहा हजार केले, परंतु तेच जे आपण केले दुप्पट केलेले आहेत.
हां.
एन डी आर एफचे निकष जे आहेत ते आता कालबाह्य झालेले आहेत ते म्हणतात, मग ते मागच्या वेळेस का नाही म्हणाले तेव्हा त्यांनी मदत दिली त्यावेळेस?
नाही नाही सीएम सर, अजित पवारांचं असं म्हणणं होतं की त्यांनी केंद्रावर आरोप केलेला आहे, पंतप्रधानांकडे असा प्रस्तावही पाठवण्यात आलेला होता की हे कालबाह्य झालेले निकष आहेत ते बदलावे. आणि दुसरी एक गोष्ट त्यांनी
अरे पण आम्हाला तर दीडच महिने झालेत ना, वेळ आहे ना, त्याला वेळ देणार की नाही
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, एन डी आर एफचे निकष मोदी सरकारनेच बदलले, त्यापूर्वी बदलले नव्हते. दोन हजार दोन तीन सालचे निकष आपण चालवत होतो, ते मोदी सरकारने दोन हजार पंधरा साली बदलले, पंधरा साली ते वाढवले.
पूर्वीच्या सरकारने? हा
आता पुन्हा मागणी आली की आता अजून पाच वर्ष होऊन गेले आहेत, सहा वर्ष होऊन गेले आहेत, ते पुन्हा बदलले पाहिजेत. त्याच्यावर मोदी सरकारने, पंतप्रधान मोदी यांनी एक समिती बसवली आहे, जी समिती, कारण ते एका राज्याला लागू नसतात, ते पूर्ण देशाला लागू असतात, त्यामुळे संपूर्ण देशातल्या सगळ्या राज्यांचं मत त्याच्यावर ते घेत आहेत आणि ते मत घेतल्यानंतर त्या संदर्भातले नवीन निकष ठरणार आहेत.
त्यांनी दुसरा एक आरोप केलेला आहे पंतप्रधानांवरती की बीड पॅटर्न राबवण्यात यावा, जी पीक विमा योजना संदर्भात होता, तर त्या संदर्भात सुद्धा फक्त आश्वासन काळामध्ये.
तो तर आपण घेतलाय ना, अरे त्यांना माहीत
नाही, ते अजितदादा तसं मला असं नेहमी माझं मत होतं की ते अभ्यास करतात आणि त्यांच्यासोबत चांगले सहाय्यक आहेत, परंतु हा माझा विश्वास ते तोडतायत असं मला वाटायला लागलं आहे.
तोडलाय आता
त्याचं कारण हा जो कॅपिंगचा पॅटर्न आहे, ज्याला ते बीड पॅटर्न म्हणतात, तो बीड पॅटर्न म्हणा काही म्हणा, हा कॅपिंगचा पॅटर्न दोन राज्यांना केंद्र सरकारने मंजूर केला, त्यातलं एक महाराष्ट्र आहे आणि दुसरं मध्य प्रदेश आहे, आणि त्याप्रमाणेच यावेळेचा आपण टेंडर काढला आहे आणि दोन हजार कोटी रुपये आपण आपले वाट वाचवले आहेत.
त्यामुळे त्यांनी जे काही म्हटलेलं आहे ते त्याच्यात तथ्य नाही, वस्तुनिष्ठ नाही आहे. आज त्यांनी जे काही भंडाऱ्याच्या बलात्काराच्या संदर्भात देखील भाष्य केलेलं आहे, त्यामध्ये आम्ही एक एस पी लेवलच्या रागसुधा म्हणून ऑफिसर आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी नेमलेली आहे आम्ही आणि ती फास्ट ट्रॅकवर देखील केस घेतो आहे. अतिवृष्टीचं मी आपल्याला सांगितलेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी भाष्य केलं आहे. मंत्रिमंडळ छोटेखानी आहे, आता छोटेखानी आहे, मोठे कामं तर थांबली नाही आमची. आम्ही दोघं होतो त्यावेळेस कामं निर्णय घेतले. आता नऊ नऊ अठरा मंत्री आहेत, वेगाने स सरकार पुढं जात आहे. किती निर्णय आम्ही घेतले आपल्याला माहीत आहे त्याच्यामध्ये की पन्नास हजार रुपये जे त जे रे रेग्युलर कर्ज भरतायत परतफेड त्यांना दिले. पाच रुपये पेट्रोलचे आम्ही कमी केले, दीड तीन रुपये डिझेलचे आम्ही कमी केले. अनेक निर्णय यामध्ये घेतलेले आहेत, त्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला शेवटला सांगतो, परंतु याच्यामध्ये दोन मिनटात तेही सांगतो तुम्हाला. जे उपसा जलसिंचन योजना आहेत त्या दोन जून दोन हजार एकवीसपासून एक रुपया सोळा पैसे प्रति युनिट इतकी सवलत आपण कायम ठेवली. लघुदाब उपसा जलसिंचन आहे ते एक रुपया प्रति युनिट आपण कमी केले, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. लिफ्ट इरिगेशनमध्ये विद्युत वितरण प्रणालीमध्ये दे मोठ्या प्रमाणावर आपण महावितरण कंपनीच्या एकोणचाळीस हजार सहाशे दोन कोटी आणि तीन बे बी एस टीच्या तीन हजार चारशे एकसष्ट कोटी रकमेच्या सविस्तर ज्या डी पी आरला देखील आपण मान्यता दिलेली आहे. वीज वितरण जे लॉसेस आहेत पंधरा टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. ग्राहकांसाठी प्रीपेड आणि स्मार्ट मीटर योजना जी आहे त्याचा फायदा एक कोटी सहासष्ट लाख ग्राहकांना होणार आहे, त्यामुळे त्याच्यात देखील आमूल आपण मोठा बदल करतोय. ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील पात्र परंतु भूमिहीन लाभार्थींना जागा देण्यासाठी सवलती आपण हे करतोय. प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या धर्तीवर एक हजार रुपये इतकी मुद्रांक शुल्क रक्कम देखील ती कायम आपण निश्चित केलेली आहे. मोजणी शुल्कामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत सवलत दिली आहे. दोन मजलीच्या ऐवजी चार मजली इमारत बांधण्यास मान्यता दिली. असे अनेक निर्णय जे आहेत आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, ते सगळेच व इथे मी वाचत नाही, परंतु त्यांनी जे जे काही म्हटले या ठिकाणी त्यांनी आणखी बऱ्याचशा आपली जी ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन आठशे नव्वद कोटीची जी योजना आहे तिला देखील आपण मान्यता दिली. अशी बरं त्यांनी वाघूर आणि भातसा ज्याला स्टे दिला होता त्यांनी अडीच वर्ष तो स्टे कायम ठेवला. ज्या महत्त्वाच्या योजना त्या त्यांनी त्याला स्थगिती दिली, ती अडीच वर्ष उचलली उठवली नाही. परंतु असे जे लोकाभिमुख जी कामं आहेत त्याला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा सांगेन की अशा प्रकारचं सूडबुद्धीने आमचं सरकार काम करणार नाही.
एक राजकीय राजकीय प्रश्न आहे. तुमच्या बरोबरचे जे आमदार आहेत, जे एक्कावन्न आमदार तुम्ही आले म्हणताय, त्यातले अनेक आमदार हे गावोगावी जाऊन धमक्या देणं, मारामाऱ्या करणं किंवा लोकांना काय हातपाय तोडीन, कोणाला.
कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी मारणं असे प्रकार करत आहेत, त्यांना तुम्ही काय सांगणार का?
असं कुठलंही समर्थन आम्ही करणार नाही आणि कायदा सगळ्यांसाठी सारखा असतो, त्याच्यामध्ये त्या सगळ्या बाबी तपासल्या जातील. परंतु मी आपल्याला सांगतो, दा अजितदादा म्हणाले नाही
नाही नाही नाही मी म्हणतोय.
नाही नाही त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय ना मस्ती आले नाही, ऐका ऐका, अरे ऐका ऐका, अरे अरे ऐका ऐका, त्यांनी म्हटलंय की सत्तेची मस्ती आली आहे लोकांना.
हे मी म्हणत नाही,
तर ऐका, तर मी आपल्याला सांगतो की मागच्या अडीच वर्षामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो, शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम, त्यांना तडीपार करण्याचं काम, त्यांना मोका लावण्याचं काम आणि त्यांच्या घरी माणसं पाठवून आमच्या पक्षामध्ये या, आम्ही हिअरिंग लावतो आणि तुमचं मोका रद्द करतो, तडीपारी रद्द करतो, हे काय
नाही
हे नाही, हे सत्तेचा दुरुपयोग आम्ही करणार नाही, आम्ही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. जे कायद्यासमोर आम्ही सगळे माझ्या सकट आमच्या सकट समान आहोत, त्यामुळे तो विषय
शिंदे साहेब, शिंदे साहेब, तुम्ही म्हणालात की त्याची त्याची जी आहे ती चौकशी होईल का? काय चौकशी आपण अपॉइंट करतोय काय?
अरे बाबा सगळ्या बाबी तपासल्या जातील, कायद्यासमोर सगळे समान म्हटलं ना मी.
दुसरा एक दुसरा एक प्रश्न एक मिनिट.
दुसरं बोला. हां,
आमचीच मुस्कटदाबी आहे.
नाही नाही, भंडाऱ्यामध्ये भंडाऱ्यामध्ये मुलीवर, एक मिनिट, भंडारा मुलीवर भंडारा बलात्कार प्रकरण झालेलं आहे.
तुमची यार जिकडे तुम्ही बोलायला पाहिजे तिकडे बोलत नाही. हा,
जी काय जी काय कानाखाली मारली त्यांनी त्यावर ते त्याचं समर्थनच करतायत अजूनही. त्यांना कुठे त्याची
अरे बाबा आम्ही समर्थन केलंय का तुम्हाला? राज्य राज्यामध्ये इतर महत्त्वाचे मुद्दे नाहीत?
नाही मला
नाही, एक मिनिट, नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे.
नाही मला मला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
जर आमदार जर असे मारामारी करत फिरायला लागले,
अरे आम्ही समर्थन करत नाही.
एक मिनिट एक मिनिट साहेब, आम्हाला बोलू द्या ना.
अरे काय?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाही नाही असं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं समर्थन करत नाही, चौकशी करू. इथे तर आपण लगेच चौकशीशिवाय काही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी इतकं स्पष्ट सांगितल्यानंतर अजून त्यात काही उरलं आहे का? स्पष्ट सांगितलं आहे की बाबा आम्ही समर्थन करत नाही, त्याची चौकशी करू आणि चौकशीत जे येईल त्याची कारवाई होईल, जे येईल त्याची कारवाई होईल. आता माझा एक मुद्दा, कारण तो तुम्ही चालवला म्हणून तो ऐकून घेतला पाहिजे. मी हिशोब वित्तमंत्री झालोय ना, त्यामुळे हिशोबच आणावा लागतो. आत्ता जे काही दोन्हीकडे मंत्री झालेले आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी ज्याच्यासोबत एकशे पंधरा आम्ही आमदार आहोत, यांच्याकडच्या खात्यांना तीन लाख सतरा हजार कोटी आहेत.
शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदय शिवसेना चाळीस प्लस दहा पन्नास आहे, त्यांच्याकडे एक लाख सत्त्याण्णव हजार कोटी आहेत, म्हणजे साठ टक्के हे भारतीय जनता पक्षाच्या खात्यांना आहेत, चाळीस टक्के शिवसेनेच्या खात्यांना आहेत. पण त्याचवेळी हे स्पष्ट करून मी दिलं पाहिजे की याच बजेटमध्ये जुनी जी शिवसेना होती छप्पन लोकांची आणि प्लस त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या शिवसेनेच्या मंत्रिमंडळाला आणि त्या सहासष्ट का काय लोक होते, पासष्ट होते, त्या लोकांना मिळून केवळ बारा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के होते. पासष्टवरनं पन्नासवर आली असली तरीही चाळीस टक्के निधी तर
हसले पण आहेत ते, हसले पण बरेच जण तुम्ही आज.
हा
देवेंद्रजी, देवेंद्रजी, एक प्रश्न असा आहे,
नाही, याच्यामध्ये एकच आहे, आम्ही दोन निर्णय घेतो. हां, काय
देवेंद्र, प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंनी फेसबुक लाईव्ह मध्ये एक घोषणा केली होती की मुख्यमंत्री आणि विधान परिषद.
आता जोरदार दहीहंडी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतोय, तर अनेक गोविंदांची, तर त्याच्यात त्या गोविंदांना एक विम्याचं
यानी वंदे मातरम बोलो इतना रिक्वेस्ट की तब भी इतने आग बबूला क्यों होते हैं ये लोग?
अभी उनके क्या क्या उन्होंने किया वो बोला बताओ क्या मैं इधर, अभी मैं तो उनके साथ था ना सरकार.